डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे आरोपांचे घोडे. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये दहा जुलै दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल आपण राजकारणामध्ये बघितलं तर एक नेता दुसऱ्या नेत्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करताना दिसतो, एक पक्ष दुसऱ्या पक्षावरती भ्रष्टाचाराचे आरोप करताना दिसतो. म्हणजेच आजकाल राजकारणामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप झाले नाहीत असा एकही दिवस चुकूनही सापडत नाही. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आरोपांचे घोडे. आज सगळ्याच भ्रष्टाचार्यांकडून आज सगळ्याच भ्रष्टाचार्यांकडून इतरांच्या भ्रष्टाचाराची भाषा आहे. आज सगळ्याच भ्रष्टाचार्यांकडून इतरांच्या भ्रष्टाचाराची भाषा आहे आणि इतरांच्या भ्रष्टाचाराचा सगळ्या भ्रष्टाचार्यांकडून हशा आहे. इतरांच्याच भ्रष्टाचाराचा इतर भ्रष्टाचार्यांकडून हशा आहे, सगळ्या भ्रष्टाचार्यांकडून हशा आहे. मैं भी नकटा तू भी नकटा या अर्थाने. म्हणून आज सगळ्याच भ्रष्टाचार्यांकडून इतरांच्या भ्रष्टाचाराची भाषा आहे. आज सगळ्याच भ्रष्टाचारांकडून इतरांच्या भ्रष्टाचाराची भाषा आहे आणि इतरांच्या भ्रष्टाचाराचा सगळ्या भ्रष्टाचार्यांकडून हशा आहे. इतरांच्या भ्रष्टाचाराचा सगळ्या भ्रष्टाचार्यांकडून हशा आहे, सगळ्या भ्रष्टाचार्यांकडून हशा आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. एक एक भ्रष्टाचारी म्हणजे एक एक भ्रष्टाचारी म्हणजे भ्रष्टाचारातला पक्का वल्ली आहे, अट्टल माणूस, तरबेज माणूस. मग एक एक भ्रष्टाचारी म्हणजे भ्रष्टाचारातला पक्का वल्ली आहे. अशा सगळ्या वल्लींकडूनच एकमेकांची जोरदार खिल्ली आहे. अशा सगळ्या वल्लींकडूनच एकमेकांची जोरदार खिल्ली आहे. एकमेकांची जोरदार खिल्ली आहे. एकमेकांवरती वाटेल तसे भ्रष्टाचाराचे आरोप करून त्याचा विनोद, हशा आणि टाळ्या असा कार्यक्रम आपण दररोज घडताना पाहतो. यालाच अधोरेखित करणारी आणि त्यावरती भाष्य करणारी ही वात्रटिका आणि तिचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. एक एक भ्रष्टाचारी म्हणजे एक एक भ्रष्टाचारी म्हणजे भ्रष्टाचारातला पक्का वल्ली आहे. एक एक भ्रष्टाचारी म्हणजे भ्रष्टाचारातला पक्का वल्ली आहे आणि अशा सगळ्या वल्लींकडूनच एकमेकांची जोरदार खिल्ली आहे. अशा सगळ्या वल्लींकडूनच एकमेकांच्या भ्रष्टाचाराची जोरदार खिल्ली आहे. एकमेकांच्या भ्रष्टाचाराची जोरदार खिल्ली आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. जे ते मोठमोठ्याने खिदळत आहेत, जे ते मोठमोठ्याने खिदळत आहेत आणि नवे नवे आरोप कानावरती आदळत आहेत. नवे नवे आरोप कानावरती आदळत आहेत. जे ते मोठमोठ्याने खिदळत आहेत आणि नवे नवे आरोप कानावरती आदळत आहेत. रोज एकमेकांवर आरोप लावत त्यांचे घोडे बेफाम उधळत आहेत. रोज नवे नवे आरोप एकमेकांवर लावून त्यांचे घोडे बेफाम उधळत आहेत. त्यांचे घोडे बेफाम उधळत आहेत. तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. जे ते मोठ्याने खिदळत आहेत, जे ते मोठ्याने खिदळत आहेत, रोजच नवे नवे आरोप कानावरती आदळत आहेत आणि रोज एकमेकांवर आरोप करत त्यांचे बेफाम घोडे खिदळत आहेत. रोजच एकमेकांवर नवे आरोप करत त्यांचे घोडे बेफाम खिदळत आहेत. त्यांचे घोडे बेफाम खिदळत आहेत. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं आरोपांचे घोडे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती सूर्यकांती Suryakanti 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 Suryakanti.